C Marathi, चर्चाही होणारच.
नुकतीच वेबिक युनिव्हर्सिटीकडून दिल्ली इथं डॉक्टरेट पदवीनं सन्मानित केलेले चैतन्य शिक्षण समूहाचे कार्यकारी संचालक आणि चैतन्य Public School and Junior College Abdul Lat या सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचे प्राचार्य डॉक्टर शरद काळे यांचं आज चैतन्य शिक्षण समूहात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. आपल्या प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर शरद काळे यांना शिक्षण क्षेत्रातील मानाची डॉक्टरेट पदवी मिळाल्यानं चैतन्य शिक्षण समूहातील सर्व स्टाफ आणि विद्यार्थी हे डॉक्टर शरद काळे यांच्या आगमनाची आतुरतेनं वाट पाहत होते. आज सकाळी त्यांचे प्रशालेत आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आलं. सगळ्या महिला स्टाफने डॉक्टर शरद काळे सरांचं औक्षण केलं, तर सर्व विद्यार्थ्यांनी फुलांची उधळण करत स्वागत केलं. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर दशरथ काळे उपस्थित होते. चैतन्य शिक्षण समूहात आगमन होताच डॉक्टर शरद काळे यांनी आपले ज्येष्ठ बंधू डॉक्टर दशरथ काळे यांच्या चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतले. त्यानंतर हुतात्मा स्मारकाला अभिवादन केलं. आपले गुरु आणि संस्थेचे श्रद्धास्थान परमपूज्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. त्यानंतर झालेल्या छोट्याशा स्वागत समारंभात डॉक्टर शरद काळे यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन संस्थेच्या वतीनं डॉक्टर दशरथ काळे यांनी अभिनंदन केलं. तर चैतन्य परिवारातील सर्व सदस्यांनी गुलाब पुष्प देऊन डॉक्टर शरद काळे यांचं अभिनंदन केलं. ज्येष्ठ अध्यापक प्राध्यापक सचिन बेलेकर यांनी आभार मानले, तर शिक्षकेतर प्रतिनिधी सचिन निर्मळे यांनी चैतन्य परिवाराला पेढे वाटून आनंद साजरा केला. सी मराठीसाठी अब्दुल लाठून अख्तर मकानदार.